कास्तकार बंधू आहेत या लोकांना जे अल्पभूधारक आहेत, दोन एकरापासून तर पाच एकरापर्यंतचे कास्तकार आहेत, यांना शेतीशी निगडीत आणि वैयक्तिक कुठले लाभ मिळणार आहेत व या लाभास कोण पात्र आहे हे पाहणार आहे. त्यासाठी नमस्कार. महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त प्रकल्प नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन पोखरा या प्रकल्पाअंतर्गत आपण मागील व्हिडिओमध्ये जे गाव पोखरामध्ये समाविष्ट आहेत या लोकांना काय मिळणार आहे हे पाहिलं होतं आहे. आपण या व्हिडिओमध्ये या कास्तकार बंधू आहेत या लोकांना जे अल्पभूधारक आहेत, दोन एकरापासून तर पाच एकरापर्यंतचे कास्तकार आहेत, यांना शेतीशी निगडीत आणि वैयक्तिक कुठले लाभ मिळणार आहेत व या लाभास कोण पात्र आहे हे पाहणार आहे. त्यासाठी जमिनीचा आरोग्याची वृद्धी वाढवणे म्हणजेच कर्ब वाढवणे, कारण जमिनीची आपल्याला आरोग्य सुधारायचं आहे त्यासाठी कर्ब वाढवणं महत्त्वाचं आहे. कर्बग्रहण म्हणजेच जेव्हा आपण पीक पेरणार आहे जमिनीमध्ये त्यांची मुळं कर्बग्रहण करतात, यासाठी आपल्याला शासनाकडून वृक्ष लागवड या यासाठी अनुदान दिल्या जात आहे. त्यानंतर बांबू लागवड आहे, बांबूच्या मुळा खोलवर जाऊन कर्ब ग्रहण करतात आणि बांबूपासून शेतकऱ्याला उत्पन्न होतो, फायदा मिळतोय. त्याचप्रमाणे फळ लागवड आहे, आंबा, पेरू, चिकू, अंजीर, डाळिंब यासारखे जे फळबाग आहेत यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात शासनाने अनुदान ठेवलेले आहे. तसंच जीवाणू शेती खत जे लागतात त्यासाठी सुद्धा अनुदान आहे. त्यानंतर म्हणजेच जमिनीत पाण्याचा साठा वाढविणे. जर आपल्याकडे विहीर असेल परंतु भरपूर पाणी नसेल पिकाला पुरेल एवढे, तर त्याचा आपण पुनर्भरण करून पाण्याचा साठा वाढवू शकतो, यावर सुद्धा शासनाचं अनुदान आहे. त्याचप्रमाणे शेततळे असेल पण तळ्यामधील पाणी निघून जात असेल तर या योजनेमध्ये पूर्ण तळ्यामध्ये अस्तरीकरण म्हणजेच आपण त्याला पन्नी तलाव म्हणतो, त्यामध्ये आच्छादन करण्यासाठी सुद्धा अनुदान मिळणार आहे. त्याचनंतर जर दोन्हीमध्ये नसेल तर आपल्याला त्याला नवीन विहीरसुद्धा देता येणार आहे किंवा मिळणार आहे. त्याचबरोबर व्यापारी शेती पूरक व्यवसाय यामध्ये आपल्याला नेट शेड, पॉलीहाऊस यासाठी सुद्धा अनुदान प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे जर नेट शेडमध्ये काय करतो, बीज उत्पादन करतोय, रोपवाटिका करतोय, याच्यामध्येच आपल्याला रेशीम उद्योगसुद्धा करता येणार आहे, मत्स्यपालन व्यवसायसुद्धा करता येणार आहे व्यापारी तत्वावर, त्याचबरोबर कुक्कुटपालनसुद्धा करता येणार आहे. तर या सगळ्या योजनेची सांगड जर शेतकरी बांधवांनी केली तर मी एका वाक्यात बोलणार, पोखराच्या द्या हातात हात, वरून कृषी विभागाची साथ आणि पाणी फाउंडेशनचा तुमच्या डोक्यावर राहील हात, तर तुमची प्रगती कोणी रोखू शकणार नाही या जगात. बांधवांनो, योजनेचा फायदा घ्या, आत्मसात करा, पोखराच्या योजनेचा प्रत्येक लाभार्थी लाभ पोचवा. आमचा जो चॅनल आहे Krushi Shidori या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कराल ही अपेक्षा करतोय. लाईक करा, लाल रंगाचे बटनसुद्धा दाबा. धन्यवाद.